So hey guys, welcome back to our YouTube channel. तर आजचा नवीन ब्लॉग असणार आहे आणि ब्लॉग असा, या ब्लॉगचं रिझन असं आहे की आज माझ्या बहिणी आल्यात, तर तुम्हाला मी काय काय होते दिवसभरात ते दाखवते. बऱ्याच दिवसानंतर माझ्या बहिणी आलेल्या आहेत, दोघीजणी आल्यात, तर मी त्यांची मुलं पण आल्यात. मग आपण चला आज थोडा एन्जॉय करूया. आणि आज मी पण घरी आहे, ते आल्यात म्हणून मी पण घरी राहिली आज. सो चला आज आपण मस्त ब्लॉग एन्जॉय करूया. तर सकाळची सुरुवात तर झालेली आहे. सर्वांना गुड मॉर्निंग. असंच ब्लॉग कंटिन्यू करा. ही पण आलेली आहे, हाय कर का सगळ्यांना. ही एक आलेली आहे आणि आता इथं नाश्ता करायला बसलेली आहेत गँग. काय नाश्ता आहे रे आज?
इडली.
<laughs> तर इडली आणि चटणी खायला बसले आहेत. हे पाटील आमचे चहा पित आहेत. तर चला यांचा नाश्ता झाल्यावरती आपण बोलूया, तोपर्यंत मी पण नाश्ता करून घेते. आई तर चहा पिऊन झाला का? तुम्ही नाही केला?
चहा पिल्ला.
इडली कधी खाशील?
पाच.
पाच खाल्ल्यास इडल्या? आह दिदे तू कधी नाश्ता करशील? चला, आणि नेमकी आल्यात आणि वातावरण असं झालंय कालपासून, का विचारू नका.
आणि आज सात तारीख आहे आणि आज लढाई होणार होती पण नाही.
होते होतंय, युद्ध चालू आहे. चला असाच ब्लॉग कंटिन्यू करा गाईज. तर गाईज असा मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि एकदम क्लायमेट भारी झालं आहे, छान वाटतंय. पहिला पाऊस पहिला पाऊस नाही ॲक्च्युली रात्रीच पहिला पाऊस पडलेला आहे थोडासा, पण रात्री एवढा आम्हाला बघायला नाही भेटला, कालोखात काय दिसत नाही. आज आत्ता मस्त वाटतंय. आता वाजलेत बारा, पण कोण बोलणार नाही बारा वाजलेत. आणि सगळी मस्त अशी फील घेत चालतायत आपले. फक्त मम्मी घरात आहे, मम्मी पण येईल आता. आपल्या घराच्या इथून पाठीमागचा रोड आहे.
गाईज कशा कशा आहात तुम्ही गाईज?
ॲक्च्युली हा रोड आहे ना आता नवीनच झालाय.
हे भारी वाटते ना ते वरची सिनेरी बघ, कसली भारी वाटते.
फुल फील घेतात, एकदम भारी वाटतंय आता,
हम्म, मस्त वाटतं. वातावरण पण जाम भारी वाटतं, एकदम थंड.
एकदम गार गार नॅचरल हवा आली. आम्ही आता इथं जांभळी खाली आलेलो आहोत जांभूळ उचलायला, कारण की मस्त असा पाऊस आता जस्ट पडलाय. सो जांभूळ पाडतोय, सगळे जांभूळ खायला आलेले आहेत. हे घे
मी पाणी झालं
आंबू दे.
पाणी नाही, thank you.
फुटले ना ती, खाली पडल्यात ना म्हणून. आता वर चांगली चांगली काढू आम्ही. अख्खी जांभूळ भरले, तुम्हाला दिसणार नाही. ॲक्च्युली काय झालंय पाहिजे, पाऊस पडला ना तर जांभूळ खराब होईल, त्याच्यात आता खाऊन घेतलेली चांगली.
भरले पण बारीकच होईल.
मम्मी
थांब, काहीतरी हाताला पाहिजे होता.
अरे सगळे कच्चे आहे ते.
होय.
सायले जांभूळ आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की काढल कोण?
चरू का?
हा नको, तवरण कोण काम करू तू.
चरू चरता येतो म्हणत असं, पण सगळे झाले ना.
याला चढायला असणार नाही. तू चालली का चढायला?
फक्त असा रस्ता भेटायला पाहिजे नाही डायरेक्ट.
तू चढता इथे? नाही तर भाऊजींचा टेम्पो बोलवतो, टेम्पोशी चढू, निसन लावू.
टेम्पो भरून नेऊ. अरे स्वराज, ते कच्चे आहेत.
हो, इथं पिकले लाल असं कालच.
टाईट ना.
ते काय करत?
डोक्यावर पडतं तेच ज्ञान पडतं.
जांभळा वाटतं.
अगं कुठं पाडतेस?
जांभळा काढण्याचा प्रयत्न चाललाय.
अरे ती तिकडे पाडते त्या साईडचं.
इकडे बघ, बोल काय.
हाय गाईस, कसं
तिकडं हे बघ इकडं.
हे असतंय ते. आजची तारीख आहे सात दोन हजार पंचवीस.
बस बस तिथे- तिथे
कोण?
अरे ह्यो तर अजूनच महाग.
रुंद जरा,
तू आमच्याशी
अरे पडायला आहे तरी कधी चांगली ती.
असं नाही झालं.
खेचा लांब घे, सर्वच मागं जा, मागं जा. उचलून टाकू नको खालशी.
ए, तिथं अजूनच गुवा गड चालते.
फेक फेक घ्या फेक.
अरे लांब जावं ना.
ए, सर्वशी इथं जा, सर्वशी अंगावर जा, मागं जा, मागं जा.
अरे मागं जा ना.
अनु मागं जा, मागं.
ए, तू काही ते काय ठोकला आली का?
ही यार वाघ एवढा घाण सुटले.
हे बघ, या गुच्छाच्या खाली या.
आंबा पण टाका पाहिजे.
हे पाठी या, पाठी या. हे बघ, या गुच्छाच्या खाली या.
हा आलो, चल.
सर्व इकडे पाठी.
टाईट आहे ना.
तर गाईज, आम्ही खूप मेहनत करून जांभळा पाडलेत आणि एवढी एवढीशीच पाडल्यात, जास्त नाही पाडली. आता ओमकार जेव्हा झाडावरती चढल ना, ती जांभळा भारी लागतील खायला. ती खाली पडल्यावरती आहे ना, मग कुठच्या कुठं पडतात आणि भेटत नाही. आणि ते साक्षी आंबा कापते, तर मस्त आंबा खाऊया. ही पण इथं बसलेली आहे. ॲक्च्युली लाईट गेली आमची, आता झाले.
आणि ही ना तुम्हाला काय ज्ञान देते.
हां, तुम्ही घ्या तो जरासं, कुठं भेटणार नाही. चला दाख मस्तपैकी. कोणा कोणाच्या तोंडाला पाणी आलं आंबा बघून?
माझ्या माझ्या तोंडाला.
लाल घालणार आहे.
हा.
तिथं तर लाल घालणार आहे ती.
कोणाची लाल घालणार आहे? येशी का? तिचं नाव पण आंबाच आहे ना.
माझं नाव आंबा आहे आणि खास करून माझं स्पेशल फ्रूट आहे तो आंबा.
तुला आवडतं आंबा? प्रत्येकाला विचारूया को कोणाचं काय काय फेवरेट आहे. म्हणजे फक्त रानमेवा बोलतो ना आपण, पावसाचा मेवा, त्यातला काय फेवरेट आहे विचारूया.
रानमेवामध्ये काय?
चला. पहिले तू सांग, चल, कुठला जास्त तुला आवडतं? काय आवडतं जास्त?
आंबे.
कच्चा आंबा, पिकलेला आंबा?
आंबा आंबा आहे तो, कच्चा असू दे, पिकलेला असू दे, कसा पण.
सुकलेला असला तरी चालेल.
तरी चालेल. सुकलेला तर अजून टेस्टी.
ठीक आहे. हा, बरोबर आहे.
आंबोशी म्हणून.
तुला काय आवडतं?
आंबा.
सर्वेश, तुला?
हे मला कर्दा पण आवडतात.
एकच, एकच.
चिंच.
मामा.
चिंच आणि आंबा.
एक सांगायचं आहे.
आंबा.
आंबा.
तुम्ही हाणलाच.
सगळं बोल.
एकच.
हापूस आंबोशीला कसं आंबा लागतो? तो आंबा आलाच नाही चिंबायचा.
आयला, शिक्षक शिक्षकाला माहिती नाही काय प्रश्न आहे. मी सांगते.
रानमेवामध्ये तुला असं काय आवडतं स्पेशल?
फेवरेट?
आंबा.
हा, पिकलेला आंबा.
लागल.
आंबा.
अनुज, तुला?
ए, मी सांगू रानमेवामध्ये मला काय आवडतं?
अनुजला राग आलाय. मम्मी, तुला?
बोरा.
मला काजू, आंबा आणि
एकच, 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 एकच.
नाही, सगळ्यात जास्त आंबा, फणस, काजू.
अरे एकच. अका रानमेवा.
सगळं आवडतं.
सगळ्यात जास्त होता आंबा.
ए कारण की ती रत्नागिरीची आहे ना, मग तिला सगळं आवडतं.
हा,
रत्नागिरीची मम्मी.
ॲक्च्युली सगळ्यांना जास्त आंबाच आवडतो. चला मग खाऊया.
कारण की आंबा हा राजा आहे ना.
कोणाचा?
थांब थांब, आंबा झालं.
<laughs> तुम्ही पण आंबा खायला. मिशिका, तू खाणार आहे आंबा? हा,
हो बघ, मस्त लागतंय.
खाते का आंबा?
सायली खाते.
अगं जास्त आंबट नाही बघ तर.
घे जरासा.
दीदी कसं लागतंय? आंबट. थोडासा दे तिला, टेस्ट करू दे. आम आंबा आंबा काय काय मिशिका नको. तर गाईज आता खात आम्ही
पन्नास रुपये झाले.
आणि ही पोरगी ओली आयरन आणले.
आणि पैसे देणार ही पाकिट घेऊन आले डायरेक्ट.
नुसती भवानी पोरगी.
या गाईज, तुम्ही पण टेस्ट करून बघा, दहा रुपयाला आवडी मोठी मिळते.
दिली एक कुल्फी तर.
पाच झाल्या, सहा झाल्या.
अरे ही पण पाकिट घेऊन आले आणि ही पण पाकिट घेऊन आले.
हे थांब ग.
हा
हिला दे, हिला दे, आईला दे.
तर गाईज आम्ही चालत चालत चाललोय आता राणू मातेच्या देवळात. मला वाटतं आपल्या आधीचा ब्लॉग आहे, जुने ब्लॉग, त्यात पण मी त्या देवळाचं सीन शूट घेतलेलं आहे. आता परत एकदा पुन्हा एकदा तुम्हाला नव्याने बघायला भेटेल आहे ना मुनी?
यस गाईज,
पाठीमागची बिल्डिंग मस्त वाटते
विचार चाललाय नावावर घ्यायची, पण बघू.
पण तेवढी लायकीच नाही.
नाही होईल होईल, पण खड्डा आहे. नक्की होईल.
तर आता अशी गँग आहे पाठीमागं.
दीदी, आज चपला काढून जायला लागतं का? हाय गाईज, कसे आहात तुम्ही? आमच्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि फॉलो आणि शेअर करा.
तर चला नक्की
हा गाईज.
फायनली काही एक पंधरा वीस मिनटं चालल्याच्या नंतर देऊळ आलेलं आहे. देऊळ तुम्हाला दिसत असेल. आता पहिल्यासारखं राहिलं नाही एवढा, भरपूर पहिले झाडाबिडा होती, आता ते सगळी झाडाबिडा, कारण की अशा बिल्डिंगी मोठ्या मोठ्या बिल्डिंगी बांधत लावल्यात त्याच्यामुळं. आता भंगारपाडाची स्मार्ट सिटी होते आहे ना. <laughs> चला देऊळ आले, देवळात जाताना दाखवते तुम्हाला. तर गाईज आम्ही देवीच्या गेट जवळ आलेलो आहोत. आई रानूमाता गावदेवी मंदिर दापोली, दापोली गावचं मंदिर आहे, मस्त आहे. चला आता आईचं दर्शन पण घेऊ. नवीन बनवलेत हे, नवीन बनवलेत बाथरूम म्हणे.
बरं आलं तिकडचं बाथरूम तोडला
सुरुवात करायची बाबा.
तर का?
ना.
हा हो का? अरे बराला सांगलं, मला माहितीच नव्हतं म्हणे.
वा वा वा, टाळ्या टाळ्या होऊन जाऊ दे.
टाले वाजव, टाले वाजव. हा चल चल.
सर्वांची ना द्यायला पाहिजे होतं मला असं वाटतंय.
कसं काय काय मम्मी, माझी मम्मी जेंट्स लेडीजचं तर चित्र नाही काढलं त्याच्या, इथे जास्त डोका लावते. चला अरे हापशीला पाणीच नाही. तेवढ्यात येऊन आम्ही माते रेणू मातेचे दर्शन घेतलेलं आहे आणि आता ही लोक पण दर्शन घेत आहेत.
तीन वाजता
हे आरती ताट पाहिजे तर घ्या.
सकाळी पण तसंच झालं, तिथून इकडं एक तास आले असं.
मोहिनीच्या इथे आहे सध्या.
हा, मग ये, ये.
बसायला पण इथं गाई छान बनवलेलं आहे, मस्त वाटतं एकदम वारा. आणि आता आजचं वातावरण एकदम छान आहे. इकडे गार्डन बनवलं आहे लहान मुलांना खेळण्यासाठी, छोटे छोटे गेम्स लावलेले आहेत, ते खेळतायत. मस्त असा मोठ्या मोठा पिंपळा झाड पण आहे बाजूला, एकदम झाड भारी आहे. असे बाकडे लावलेत आणि एवढी मोठी असं मस्त कंपाऊंड घातलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी पुढे. इथे पण देवाची पूजा केली जाते. खूप छान वाटतं गाईज इकडे, एकदम शांत आणि फ्रेश, मस्त आहे. लोकेशन छान आहे. आता तर लोकेशन मॅपवरती पण दिसायला लागलंय, एकदम रिलॅक्स. पाठीमागं पण मस्त अशी ग्रीनरी ग्रीनरी आहे पूर्ण. काय बोलतो तिथे बघा, हिला कसं वाटतंय ते पण तुम्हाला मी सांगते.
खरंच बघण्यान पण मज्जा वाटते, शांत,
कसं वाटतंय? एकदम रिलॅक्स, एकदम असं माइंड फ्रेश होण्यासाठी बेस्ट.
माइंड फ्रेश, डोक्यातनं टेन्शन.
मोठ्या माणसांचं माइंड फ्रेश आणि लहान मुलांचं पण माइंड फ्रेश, पण माइंड फ्रेश.
सगळं झुलं तुटले.
मम्मी तू पाल्ला खाली आणशील.
आम्ही भंगार पाड्यात आल्या, भंगारीचं गिनतान तिथे तर भंगार.
हे नाव भंगारपाडा असलं तरी भंगारपाडा काय का गाव कसला सुंदर आहे.
आता रामनगर झालं याला नाव. ए चलो
हिला किती रुपये तिकीट आहे?
तीस रुपये महाग आहे,
<laughs> मा कष्टाचं काम आहे.
कष्टाचं काम आहे.
हे भैया को बोलो जोर से घुमाओ.
ए घुमा
मस्त पाणीपुरी खातोय आणि छान वाटते, असा वातावरण थंड आहे आणि पाणीपुरी खायला मज्जा येते है ना. आता मी खाते पाणीपुरी. गँग उभे पाणीपुरी खायला, तर चला पहिले पाणीपुरी खाऊ आणि मग तुमची पाणीपुरी खाते मस्त.
मेरे को भी बटाटा वाला दो.
वहिनी आणि इरुषा आम्ही व्हिडिओ कॉलवरती बोलतो. इरू तिकडे तरी भोंगा वाचलाय, तिकडे तरी भोंगा वाचलाय, आम्ही इथं आहोत तर तिला करमत नाही. इरा ओ इराला तोंड तरी दाखवा नीट.
सोनी
ऐकत नाही ती, मोबाईल घेऊन बसले.
हे रू,
आतुशी बोलते तिच्या.
दादा कुठे? दादा दादा कुठे?
चाय पिताय गरम गरम. नको मला चहा.
हा तुला दुधाचं देतो थांब.
मग अनुज सोबत मी पण आहे. <laughs> अनुज तुझ्यासोबत, अनु तुझ्यासोबत मी पण आहे. मी पण गोरा चहा पिन, काला चहा नाही पिणार.
आमचं डोकं दुखतो.
अरे तुम्ही नाव सांगेन मी.
कोणला?
अरे बोलवला.
बहीण भावामध्ये जंगी दुश्मनी फाय फायटिंग झालेली आहे इकडे. इकडे भारत आणि पाकिस्तानमध्ये फायटिंग
ए काही बी व्हिडिओ नको बनवू.
का? भारत आणि पाकिस्तानमध्ये फायटिंग झाली जर दाखवू सगळ्यांना मनाक्षी भांडताना.
तू काय बी बनवशील.
हा मग तू का भांडतो का? तर गाईज आता आम्ही बसलोय जेवायला आणि जेवायला आज नॉनव्हेज आहे. नॉनव्हेज काय आहे दाखवते. चायनीज घेतलेला आहे प्रत्येकाने, प्रत्येकजण चायनीज खातोय, फक्त आंबुदीला आणि आईला सोडून, कारण की या दोघी व्हेज आहे. अनुज आज चायनीज खायचं ना? मोने मोनी बिझी आहे स्टेटस घालण्यात.
किती आहे?
दे स्वराज, आणू स्वराजला दे.
सगळेजण बसले चायनीज खायला आणि मी पण खाऊन घेते चायनीज.
नीट नीट उचल.
एक डेंजर गोष्ट म्हणजे आम्ही चायनीज खातोय आणि चायनीज खायला आम्हाला प्लेट आहेत पण त्या मागतील म्हणून आम्ही पत्रावल्या घेतल्यात.
इंडियन टच दिलाय चायनीज वाल्यांना.
हा बरोबर आहे, बरोबर. चला खाऊन घेऊया आणि मग
समझ दिल समझ नहीं पता मांगे तेरी खैरिया. सोना सोना रातें झूठा दिल तो रंगों में झूठा कैसे.
आला अंगण आला अंगण आला. ऑडियन्स पण रेडी आहे. कसा आहे डान्स? डान्सर कसे आहेत? डान्सर कसे आहेत? डान्सर
डान्सर कसा पण असू दे, डान्स भारी.
डीजे वाला डेंजर आहे.